नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपला यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला खासदार साहेबाच्या घराच्या पाठीमागच्या बाजूला अगदी जवळ 26 बाय 40चा खुला PLOT विक्रीसाठी आलेला आहे. रेट जो आहे तो 3800 रुपये स्क्वेअर फूट आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल, सात पाणी सँक्शन लेआउट आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. त्यासाठी आधार कार्डची झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजची फोटो आणि 200 रुपये रजिस्ट्रेशन फीस तुम्हाला 3 महिन्याकरता पेड करावी लागेल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda आहे. समोरील बाजूला बघू शकते आणि निक्की बारचं लोकेशन आहे. निक्की हॉटेलच्या बॅक साईड सरस्वती संगीत महाविद्यालय आहे. इथून आता आतमध्ये जायचं आहे. मेन रोडपासून संपूर्ण PLOT दाखवण्यात आलेले आहे. 26 बाय 40 साईज आहे. 3800 रुपये स्क्वेअर फूट रेट आहे. या साईडला माजी खासदार सुधाकर शृंगारे साहेबाचं घर आहे. अगदी त्याच्या बाजूलाच या ठिकाणी बघू शकते. मोठा 40 फुटाचा हा सिमेंटी रोड आहे, जो की DP road आहे. याच लोकेशनमध्ये आपल्याकडे लहान PLOT विक्रीसाठी आलेला आहे. रेट 3800 रुपये स्क्वेअर फूट आहे. सातपाणी सँक्शन लेआउटचा हा PLOT आहे. ज्यांना पाहायचा असेल त्यांना ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये ज्या प्रॉपर्टी आहेत त्या तुम्हाला पाहायला मिळू शकतात. आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. दैनिक सकाळ पुढारी पेपरचं ऑफिस आहे. मागच्या आपल्या आउटपासून देशी केंद्र शाळेकडे जायचा जो पाठीमागचा रोड आहे त्या लोकेशनमध्ये, याच लोकेशनला आपल्याकडे PLOT आहे. साईज जे आहे ते.